नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे दशमी. तर दशमीच्या दिवशी आमच्या महाळ असते, तर त्यासाठी डाळ शिजू घातली होती मी आणि त्याचबरोबर ते ना भज्याचं वगैरे तिंबून ठेवलं होतं. भात झाला होता आणि बाहेर बघा आणखीन अंधारच दिसतोय. पहाटे 4 वाजता उठले होते मी. तर बाहेरचे व्ह्यू दाखवते तुम्हाला कसं आहे, सगळीकडे अंधारच दिसतोय. 4 वाजताच उठलेली. आता कढीची तयारी करायला घेतलेली आहे मी. तर दही थोडंसं फेटून घेतलं, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकलं 2 चमचे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली. तर छान ते मिक्स करून घेते आता मी. तर कढी करण्यासाठी पहिल्यांदा पातेलं ठेवलेलं आहे मी, त्यामध्ये तेल टाकून घेते आता. आणि तेल टाकल्याबरोबरच नंतर त्यामध्ये जिरी, मोहरी आणि कढीपत्ता जो आहे तो कढीपत्ता आधी टाकून घेतला. चांगला तडतडला की मोहरी टाकली, त्यानंतर थोडेसे जिरे टाकले. तर चांगले तडतडले की मग छान त्याचा स्वाद येतो फोडणीमध्ये. आणि हे ना हिरवी मिरची आणि लसूण त्याचं वाटण केलेलं होतं, तर ते पण टाकलेलं आहे मी. आपल्या चवीनुसार आपण टाकू शकतो, किती तिखट करायचे त्याच्यानुसार. तर तेवढं मी त्यामध्ये टाकलं. तेलात परतलं म्हणजे जरा मिरचीचा तिखटपणा कमी होतो. आणि तेलामध्ये परतून घेतले छान असं. आणि नंतर मग आपण त्यामध्ये जे बेसन आणि दही आणि हळद ते मिक्स केलेलं होतं ते टाकून घ्यायचे. आणि कढी आहे ना जास्त शिजू द्यायची नाही, थोडीशी उकळी फुटायला लागलेली दिसले की बंद करायची, नाहीतर मग फुटते कढी उकळी आली की. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतले मी गाठी फोडून बेसनामधल्या. आता ते टाकून घेते कढईमध्ये, सॉरी पातेल्यामध्ये. तर अशा पद्धतीने ना मी कढीची म्हणजे कढी करत असते. तुम्ही कशा पद्धतीने करता नक्की कमेंट करून सांगा मला. आणि काय काय जण त्यामध्ये म्हणजे शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, पण मी कूट नव्हतं टाकलेलं, फक्त बेसन टाकलं होतं दह्यामध्ये आणि ते छान मिक्स करून घेतलं होतं. तर छान आता मिरची पण परतून झालेली आहे. तर जे सारण केलं होतं ना मी दह्याचं आणि बेसनचं आणि हळदीचं, तर ते टाकून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तर छान अशी आपली कढी तयार झालेली आहे. आणि वरतून चवीनुसार मग शेवटीला मीठ टाकायचं. आधी मीठ टाकलं तर कढी फुटण्याची शक्यता असते. तर इथं अशा पद्धतीने मी कढी पण करून घेतली. तर कढी झाली होती ते तिकडं. आता इथे ना कढईमध्ये मी गूळ टाकलेला आहे पाण्यामध्ये, तर त्याचं गुळवणी करून घ्यायचे. तर आमच्या इकडे ना गुळवणीच करते पोळीबरोबर खाण्यासाठी, तर त्यासाठीच आहे ना गुळवणी करून घेते ना. आता चांगला उजेड पडलेला होता, 7 वाजलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आता वडी पण करायची होती, थापी वडी. तर त्यासाठी आता इथं फोडणी देते मी. तेल टाकलं, तेल चांगलं गरम झालं की जिरे आणि मोहरीची चांगली फोडणी दिली त्याला, चांगलं तडतड झालं पाहिजे जिरे मोहरी.
आणि जिरी मोहरी तडतड केली की त्याच्यानंतर मग हिरवी मिरची आणि लसूण त्याची पेस्ट टाकून घेतली. तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, जेणेकरून लसणाचा कच्चटपणा जाईल आणि मिरची पण थोडीशी खायला कमी तिखट लागते तेलात परतल्यामुळं. आणि वरतून टाकली ना तर मग जरा जास्त तिखट लागते मिरची. नंतर छान असं परतून घेतले आता इथे कढईमध्ये मी. तर आता याच्यामध्ये ना मी एक फुलपात्र, दीड फुलपात्र बेसन घेतलं होतं, तर ते आधीच पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले. तर याच्यामध्ये दीड म्हणजे एक फुलपात्र असेल तर आपण दीड फुलपात्र पाणी टाकायचं आहे. तर आता इथे ना मी दीड फुलपात्र बेसन घेतलं होतं, तर त्याला 2 फुलपात्रे पाणी टाकून घेते. तर मिरची ती परतल्यानंतर हळद टाकली त्याच्यामध्ये आणि 2 फुलपात्रे जे आहेत ते त्या बेसनामध्येच पाणी मिक्स करून घेतलेलं होतं मी. तर आता डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकायचंच आहे आपल्याला कढईमध्ये आणि ते चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला. घट्ट झालं की 10 मिनिट आहे ना गॅस बंद करून असंच झाकून ठेवायचं, म्हणजे बेसन पण शिजलं जातं आणि खायला पण टेस्टी वड्या लागतात. तर आता बेसन टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये मी, थोड्या वेळ असं शिजू द्यायचं. तर मी इकडेच किचनमध्ये होते, स्वयंपाक करत होते आणि हर्षू पण उठलेला होता. तर हर्षू पण उठून आलाय बघा, कसा बघत बघत आला तो एकदम. त्याला मी दिसलं नाही उठलं की, त्याच्यामुळे डायरेक्टली तो किचनमध्ये आलाय. आणि इकडं माझं तोपर्यंत वडीचं जे आहे तर ते बॅटर जे आहे ते आटून होते. चांगलं आटल्यानंतर मग 10 मिनिट असं ताट झाकून ठेवते याच्यामध्ये. आणि मीठ पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये मी, चवीनुसार मीठ टाकायचं राहिलं होतं तर वरतून टाकते मीठ. आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बेसन असं छान असं शिजलं, त्याच्यानंतर मग मी एका ताटामध्ये असं थापून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आहे ना कोथिंबीर टाकली हिरवी अशी बारीक चिरलेली आणि नंतर खोबरं जे आहे तर ते किसून टाकलेलं आहे त्याच्यावरती. तर खायला खूप छान लागतं खोबरं त्याच्यावरती. आणि ते पण हाताने थोडंसं असं दाबून घेते, जेणेकरून त्याला चिटकेल नाही तर आहे ना वरच्या वरी खोबरं असं निघून जातं, खाली पडतं. आणि नंतर त्याचे काप करून घेते. तर इकडच्या साईडला आत्या आहे ना पुरणाला चटका देऊन घेते. म्हणजे जेवढं गूळ डाळ घेतलेली तेवढंच गूळ पण घेतलेलं आहे. आणि बाहेर बघा सगळं आता उजेड पडलेला आहे, म्हणजे दिवस उजाडलेला आहे. 7:30 झालेल्या होत्या. आणि आजचं पण वातावरण असं पावसाचंच आहे पूर्ण, ऊन काय पडलेलंच नव्हतं, सगळीकडं असं पावसाचंच वातावरण आहे. आणि आमच्या इथले जी सीना नदी आहे तर त्या नदीला पण आहे ना भरपूर असं पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळं मुंगशीवरून परंड्याला जाणारा रस्ता तर आहे ना बंदच आहे.
कारण खूप पाणी सोडलेलं आहे तिथं नदीला आणि पुलावरून सगळं पाणीच वाहते. आणि आज मामांना पण हॉस्पिटलमध्ये नेलेले ऑपरेशनसाठी. तर फौजी तिकडंच आहेत, दादा पण तिकडेच आहेत मामांसोबत हॉस्पिटलला. तर हर्षू आणखीन एकदा झोपायचं म्हणत होतं झोळीत, तर आत्या आता बघायला आल्या होत्या त्याला, झोपायचं का नको म्हणून विचारून चाललेले आहेत आता. तर आता आली मी किचनमध्ये, राहिलेला स्वयंपाक जो आहे तो आवरून घेते. केली, त्याच्यानंतर मग चहा वगैरे घेतला आणि आता इथं पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. आणि ताई देत होत्या पोळ्या लाटून, पोळ्या वगैरे झाल्या आणि मग मी भाजून घेतल्या. त्याच्यानंतर मग भजी आणि पापडी काढायचं राहिलं होतं. खालीच गॅसवरती ना मी भजी पापडी पण काढून घेतलं.
लास्टला.
तर कुरवडी तळली, त्यानंतर पापड वगैरे आणि शेवटीला आता भजी तळून घेते मी. म्हणजे आता कसं सगळा स्वयंपाक झालेलाच होता. नंतर भेंडी आणि थोडीशी गवारीची शेंग जी आहे ते गवारीची शेंग अख्खीच करते, तर ते करून घेतली, तेलात परतली, तेल आणि मीठ, आणि ते आत्याने नैवेद्य भरले. तर नैवेद्य वगैरे भरल्यानंतर मग आज काही मामा नव्हते, तर मग आत्यांनीच नैवेद्य वगैरे दाखवले. आणि त्याच्यानंतर मग जे तर पित्र जेवायला माझे चुलते जे येतात तर ते आले होते जेवायला.
तर आता आहे ना लास्टला खीर राहिलेली, तर मी तांदळाची खीर करते. त्यासाठी तांदूळ आणि खोबरं वगैरे सगळं जे आहे ना तर भाजून घेतले मी, इलायचीची पूड वगैरे. आणि ते दूध तापलं की आता हे टाकायचं आपल्याला तांदळाचं हे शिजायला, मग आपली खीर तयार होईल. लास्टला खीरच ठेवली होती. आणि इशूचं चाललंय बाबा तिकडं भांडी घासायचं, उभं राहून डबा घेतलाय त्याच्यावर उभं राहून भांडी घासते. हर्षू चाललाय खेळ. तर तांदूळ टाकून घेतलेले आहेत मी ह्याच्यामध्ये, चांगला आता शिजतेत.
ताट केलेलं होतं जेवायला मी, पुरणपोळी, त्यानंतर कढी, वडी, येळवण्याची आमटी, पापड, भजी आणि खीर होती तांदळाची. नंतर मग सगळ्यांची जेवणं झाली आणि हर्षू झोळीत टाकला होता, आता झोका देत होत्या. आणि आता हे रात्रीचं टायमिंग आहे, तर रात्री इतके मुंगळे निघाले होते त्या दिवशी रात्री, देवाऱ्यापासून आहे ना पूर्ण असे मुंगळे निघाले होते. आणि सगळे बेडरूममध्ये पण होते दोन्ही, आणि किचनमध्ये पण आणि हॉलमध्ये पण. असं झालं होतं की कुठं झोपावं आणि कुठं नाही. शेवटी बाहेरची जी बाज आहे ती आतमध्ये आणली आणि त्याच्यावरती मग मी ईशान हर्षू तिघंजणं झोपलो. आणि थोड्या वेळानंतर थोडीफार मुंगळे कमी झाल्यानंतर मग मीठ वगैरे टाकलं आणि आत्या आणि ताई मग तिथं खाली झोपल्या. हे बघा किती मुंगळे निघाले होते एकदमच घरामध्ये. आणि इथं देवाऱ्याच्या इथं तर किती निघाले बघा, काय करावं ते समजत नाही. असले मुंगळे येत नाही, एकदा चावायला लागले की ते असंच पूर्ण मधूनच तुटून निघतात, पण सोडत नाहीत, असं करतात. तर त्या दिवशीची एक रात्र कधीच विसरणार नाही मी, की एकदम असे इतके मुंगळे निघाले होते. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर त्याच्यामध्ये ना पूर्ण झाडलेले मी मुंगळे दाखवते तुम्हाला, इतक्या प्रमाणात निघले होते व्हिडिओ म्हणजे मुंगळे. इथं परत कमी झाल्यानंतर सगळं हातरून पांघरून झटकून परत नंतर ताई आत्या खाली झोपल्या.
तर आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि तुम्ही बघितलं असेल घरामध्ये किती मुंगळे निघलेत आणि बाहेर लाईट पण नाही आहे, पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवते, दिसत नसणार आहे आता, जवळच फक्त दिसते. इथं पण थोडे थोडे आलेले आहेत मुंगळे बाहेर. आणि बाहेर तर पाऊस चालू आहे, लाईट नसल्यामुळे नाही दिसते. आणि पलीकडच्या साईडला तिकडं त्याच्या लाईट दिसतात ना, तर ते परांड्याच्या लाईट आहेत. आणि बाकीचा पाऊस तर चालूच आहे. आवाज येत असेल तुम्हाला, दिसणार तर नाही कारण आता लाईटच नाही आहे. आणि इकडच्या साईडला आमच्या इकडे पण भरपूर पाऊस होते, त्याच्यामुळं सीना आणि कोळेगावचं जे धरण आहे तर ते पण पूर्ण ओव्हरफ्लो झालेलं आहे, सगळं पाणी इकडे यायला लागलेलं आहे. तर आमच्या पण गावाच्या शेजारून नदी जाते ना, तिथं मुंगशीच्या तिथं पुलावरून पाणी चाललेलं आहे पूर्ण. सगळ्या मोटरा वगैरे आमच्या त्या काढून ठेवलेल्या आहेत. आणि आज तर पूर्ण म्हणजे जिथं रस्ता आहे तिथून म्हणजे पुलावरून जाण्यासाठी तिथपर्यंत पाणी आलेलं आहे पूर्ण. आणि सगळीकडेच असं पाऊस म्हणजे पावसाचं पाण्याचं सगळीकडेच कहर चाललेलं आहे. जसं की आपण बघितलं बीडमध्ये वगैरे झालेलं आहे ते. तरी पण जे लोक वगैरे असतील त्यांनी काळजी घ्यावी का आजूबाजूचे जे नदीच्या कडेचे गावं वगैरे असतील त्यांनी.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा झाडल्यानंतर एवढे असे मुंगळे निघाले होते. मी तर पहिल्यांदाच इतके सगळे मुंगळे बघितले होते.
चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.